जे नाव आलं ते असलं गबरू नाव आलं की ज्या माणसामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये चर्चा होईल. आणि अशोकराव साहेब, खर तर तुमच्या बरोबर कधीच स्टेजवर येऊन बोलायचा मला चान्स नव्हता. देवानं बरं केलं की तुम्हाला इकडं धाडलं, म्हणजे मरायच्या आधी जरा मला तुमच्याबद्दल चांगलं म्हणायची वेळ आलेली, पण कधी म्हणलोच नव्हतो. आणि मग एवढ्या मोठ्या माणसाच्या हातानं बसवराज पाटील सारख्या मोठ्या माणसाचा सत्कार करायचा म्हणून हे निर्णय घेतला रमेश अप्पाने. आणि तुम्ही सांगितलं कडे हो, माई शपथ, तुम्ही जे निर्णय घेतला ते बरोबर आहे म्हणून तुम्ही एवढे लोक आला. तुमची बी कमाल आहे, तुम्हाला बी गुदगुल्या झाल्या, आम्हाला जसे झाल्या नाही तुम्हाला बी गुदगुल्या झाल्या. आणि मग आता ग्रामीणचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष आपले अजित पाटील यांचा सत्कार, आणि सत्काराचे अध्यक्ष म्हणजे ग्रामीण मतदारसंघाच्या वतीने सत्कार आहे, ते रमेश अप्पा याचे अध्यक्ष आहेत. आणि गोविंद केंद्रे बोलताना म्हणले की रमेश अप्पा येईल असं वाटलंच नव्हतं, असं म्हणले त्यांनी. तुम्हाला सगळ्याला रमेश कराडची जात माहितीये का हो? मला माहितीये. रमेश कराडची खानदान ही वारकरी आहे, आहे का नाही? आणि वारकऱ्यामध्ये जात नसते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या देशातलं सगळ्यात मोठं नाव जर वारकऱ्यामधलं जर काढायचं असेल तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये जातीच्या संदर्भात सांगितलं काय, परी तो सारा वर्णाश्रम होऊन बसला भ्रम, ब्राह्मण जोडे शिवण्याची लागला, शूद्र कथा कीर्तने करू लागला, ज्यांनी जे काम करावे त्यांनी तीच जात सांगावी, असं म्हणणारा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. त्याचा पंत वारकरी पंत, आणि त्या पंतातला हा माणूस. आणि तुमच्या मायची शपथ घेऊन सांगा, याच्यातलं पंढरपूरला न गेलेलं कोण आहे का? अरे मी मुसलमान असून जात आहो आणि तुम्ही तर वारकरी आहो. मग वारकऱ्याने वारकऱ्याला निवडून आणला गोविंदराव, तुम्हाला हे कळालंच नाही गेले. आणि म्हणून रमेश कराड साहेब, तुमच्या कुटुंबाने जे वारकरी म्हणून जी सेवा केलेली आहे, तुमच्या घरात जो वारसा आहे तो वारसा तुमच्या वडिलांनी, आज्यानी, तुम्ही एवढंच नाही तर तुमची पुढची पिढी सुद्धा करत आहे आणि त्याचीच पावती या लोकांनी तुम्हाला दिलेली आहे.
आणि अभिमन्यू साहेब, ते आता काही बंद होणार नाही, असंच राहणार आहे. तुम्ही बी एका शिक्षकाचे चिरंजीव आहात. महाराजाचे. आम्ही तुमच्यावर प्रेम केलं नव्हतं, तुमच्या बापावर प्रेम केलं म्हणून तुम्हाला उमेदवार केलं. हा, म्हणून मी तू कुठले, तुझा बाप भारी हे बाबा. आणि आता अशोक चव्हाण साहेब विचारले की तुमचं गाव कोणचं? तुम्ही म्हणजे माझं गाव सोलापूर जिल्ह्यात. मी कुठं कसं सांगणार? आम्ही म्हणलं चव्हाण साहेब पन्नास तरी पीए असतात मुख्यमंत्र्याचे, तुम्ही मुख्यमंत्री होतोच. पन्नास मध्ये ह्यानं एवढं पळायचं एवढं पळायचा, त्याच्या आधी मी उमेदवार होतो. बसवराज पाटलाची माझी लढत होती, परंतु आपलं बिघडलं खेळ. आपलं काय बिघडलं? आपलं कायम बिघडतंय. का बरं बिघडतंय? शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी भांडायचं मी, लढायचं मी, पण निवडणूक आली मुसलमानाला मत द्यायचं असेल मग पण आमचा बारदाना इसकाला जे मुसलमान मला द्यायचे ते मी त्यांना दिले. मुसलमान बी दिले, वाणी बी दिले, पडलो. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बघा, नव्वद हजार मराठा, पंचेचाळीस हजार वाणी आणि पंचेचाळीस हजार मुसलमान. याव कोण? माने. आणि कोण? एवढं मोठं खेळ आहे. लोक का करतात आपल्याला कळत रे बाबा, आपल्याला कळलं बी नाही, हे खेळ आहे. आणि म्हणून आता ह्याच्या पुढं गोविंदराव तुम्ही कसं आलो म्हणून हा का तर गोविंदराव वारकरी नाही, त्यानं म्हणते मी पंचवीस टन मटण खाल्लं म्हणते आयुष्यात, पंचवीस टन मोजलं की कसं पंचवीस टन. त्याच्यामुळे आता वारकऱ्याच्या नानाला गोविंदराव तुम्ही लागायचं ना, नाहीतरी तुमचं आता राजकारणात काही राहिलंच नाही तर तुमचं पोरग तुम्हाला लाटा घालणार आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही नाही, आता तुमचं पोरग ते किती गुटगुटत आहे तुमचं कुठं हा, तर त्याच्यामुळे आता गोविंदराव आता तुम्ही मी रिटायर आहोत, मी रिटायर झालो म्हणून तुम्हाला नाही. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, आजचा हा कार्यक्रम एका वारकऱ्याने एका जिल्हाध्यक्षाचा, म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं की सगळ्या निवड निवडी कोण करते? अभिमन्यू कोण करते? देवेंद्र फडणवीस. बरोबर आहे का? तुम्हाला नाही माहिती आहे ना म्हणून तुम्हाला विचारतो मी की देवेंद्र फडणवीस. पण देवेंद्र फडणवीसने आम्हाला नेता म्हणून दिले बसवराज पाटील. आता आमची जबाबदारी काय? आमची इच्छा असो, आमची इच्छा नसो, ज्यांना ज्यांना देवेंद्र फडणवीसच्या गुडबुक मध्ये राहायचंय त्यांना त्यांना बसवराज पाटलाला नमस्कार करावंच लागणार.
चांगलं वाटणं गेलं भैया.
त्याला कळलं बघा, त्याला कळलं ना बाबो, आता याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून की देवेंद्रजी देवा भाऊ देवा भाऊनी दिलेला प्रसाद आहे आणि त्या प्रसादाचं काय केलं पाहिजे, तेवढ्याच तोला मोलाच्या माणसाच्या हातानं सत्कार करायला पाहिजे. म्हणून रमेश कराडनी हा सत्कार ठेवलेला आहे. हा सत्कार देवेंद्र फडणवीसच्या विचाराचा आहे. हा सत्कार त्यांनी तुम्हाला आदेश दिलाय, त्या आदेशाचा आहे. आणि ह्याच्यामुळं गोविंदराव म्हणले एक राजाने दुसऱ्या राजाला वागवा. गोविंदराव हे दोन बी राजे, तू मध्ये तिसरं घाटत होतीस ना. या एक राज्याचा दुसऱ्या राजाचा सत्कार करायला तिसऱ्या राज्याने तिसऱ्या राजाने व्यासपीठ तयार केले. म्हणून मी या तिघाचं बी आणि अजितला वाटत माझं काही एवढं नाव का बरं घेणं गेले, तू पिल्लू आहेस अजित, तू पिल्लू आहेस, तुला लई दिवस येते अजून. आमचे खेळ वेगळे, आमच्या खेळात तू अडकची तिच्या, तू काही अडकू नको, आमचा खेळ लई न्यारा आहे. ऐकलं का? आमचा खेळ काय की आम्हाला देवा भाऊनी जे सांगितलंय ते ऐकायचंय. आणि म्हणून तुझं किती नशीब मोठं आहे, मोठ्याबरोबर तुम्ही मोठा झालाय, बरोबर आहे का? तुझं नशीब नाही चांगलं आहे की तू ह्या झटक्यामध्ये हे बरोबर एका लेवलमध्ये आलायस. तू जर नीट वागलास, हो ना, यानं जर नीट वागलं तर लई मोठं होणार आहे. तू म्हणजे आताच माझं मोहतर, एवढ्या लवकर मोहतर होत नसते बापू, तो वय झाल्यावर होत नाही, काही करू नको. भविष्य जर मोठं ठेवायचं असेल तर आता दिलेलं काम नीट चाकरी चाकुरी जर केलास तर आम्ही आमचे हातपाय हलताना तुम्ही मोठा माणूस होशील. तेवढे दिवस थांबू का? नको थांबू, पण थांबावं लागणार नाही. का तर असं म्हणल्याशिवाय अर्चना ताई खुश होणारच नाही. असं जर म्हणत माझं काय मी माय काँग्रेस सोडून आले, आणि म्हणून तुझ्या तुझ्यावर मी म्हणून एक बार ह्यांना चान्स देऊन मग तुझी माय तुझ्या पुढच्या वारला तुला चान्स. ऐकलं का? त्याच्यामुळे हे नीट आहे की खाजगीत बोललं तर तुला खरं वाटणार नाही. हा? नाही नाही नाही, हा फायनलच आहे आता त्याला. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे मला आनंद आहे. गोविंदराव म्हणले मी आज सांगून आला. मी सांगू मी कुठून आलो? आज देश पोट भरले ऐका नाही, ऐकू येऊ लागलं का? का गेलं ऐकू येऊ लागलं ना? हा, पोट भरले. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगातलं पहिलं बांबूपासून इथेनॉलचं रिफायनरीचं उद्घाटन दोन वाजता केले. येडी जात अगर मायच्या नाही. अरे तुमचे लेकरं बाळ वाचना वाचणारे आणि तुम्हाला पैसेच पैसे मिळणारे. ऐकलं का? ती रिफायनरी तिथं सुरू झाली. मी दहा वर्षापासून बोंबाला आला. तुमच्या घरात पैसे येणार आहेत आणि तुमचे लेकरं बाळ वाचणार आहेत म्हणल्यानंतर तुम्ही टाळी कशी वाजवायची ठरवा जाता. रामदेव बाबा टाळी वाजवायला शिकवायला पैसे घेते, टाळी कशी वाजवायची? ए मावशी, ए ए एकवीसशे अजून व्हायची. बसा बरं तुम्ही पट.